कृष्णराज महाडिक यांनी कोल्हापुर सुशोभीकरणासाठी पंचवीस कोटीचा निधी आणला. कोल्हापूर शहरातील विविध प्रभागातील रस्ते डांबरीकरण, काँक्रिटीकरण, सामाजिक सभागृह, विरंगुळा केंद्र, बगीचा, विद्युत दिवे, हायमास्ट व्यायामशाळा अशा पायाभूत सुविधा उभारण्यासाठी कृष्णराज धनंजय महाडिक यांनी राज्य सरकारकडून सुमारे पंचवीस कोटी रुपयाचा निधी आणला आहे. याशिवाय कोल्हापूर महापालिकेच्या राजर्षी शाहू जलतरंग तलावाच्या दुरुस्तीसाठी आणि सुशोभीकरणासाठी भरीव निधी मंजूर झाला आहे. आजवर कृष्णराज महाडिक यांनी एक यशस्वी फॉर्म्युला थ्री रेस म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. तसेच एक लोकप्रिय व्हिडिओ ब्लॉगर म्हणूनही त्यांनी लौकिक निर्माण केला आहे. या व्हिडिओ ब्लॉगरच्या माध्यमातून मिळणाऱ्या उत्पन्नाचा विनियोग सामाजिक कामासाठी केला आहे. समाजकार्याची आवड आणि बाळकडू असलेल्या कृष्णराज महाडिक यांनी कोल्हापूर शहर आणि या कोल्हापूर जिल्ह्याचे प्रमुख सामाजिक प्रश्न, जनतेच्या अपेक्षा समजून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. या अनुषंगाने आजवर त्यांनी कोल्हापूरशी निगडीत प्रश्न सोडवण्यासाठी सकारात्मक भूमिका घेतली आहे. राज्य शासनाकडून आलेल्या पंचवीस कोटी रुपयाच्या निधीचा तपशील सोबत जोडत आहे जोडलाही आहे. यावेळी उपस्थित रुपाराणी निकम, माजी नगरसेवक किरण नकाते, स्मिता माने, उमा इंगळे, किरण शिरोळे, बाबा पार्टे, विकास वासकर, उदय शेटके, निलेश देसाई, संजय निकम आणि युवा कार्यकर्ते उपस्थित होते.
त्याबद्दल मी सगळी डिटेल्स आजच्या पत्रकार परिषदमध्ये दिलेली आहे. लोकसभा निवडणुकी निवडणूक लागल्या होत्या, त्याचबरोबर आज पावसाळ्याचा अजून सीझन चालू आहे असं दिसतंय, त्यामुळे आम्हाला ह्या कामांना सुरुवात करायला थोडासा उशीर झाला, परंतु येणाऱ्या महिन्यामध्ये सगळ्या कामाची सुरुवात आपल्याला कोल्हापूरमध्ये शहरामध्ये होताना दिसणार आहे. त्याचबरोबर भीमा स्विमिंग टँकसाठी आपण आज अडीच कोटी रुपयाचा निधी आणलेला आहे आणि कोल्हापूरच्या कचरा व्यवस्थावरती सुद्धा मी आज काम करत आहे. राज्य सरकारची ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मदत झाली आहे. मी महायुती सरकारचं, एकनाथजी शिंदे साहेबांचं, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब असतील आणि खासदार धनंजय महाडिक साहेब असतील, या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात विधानसभा सुद्धा येत आहे. मला अनेक लोकांनी त्या संदर्भात सुद्धा प्रश्न विचारत आहेत, पण आम्ही महायुती म्हणून तिन्ही पक्ष एकत्र आहेत. जे काही वरिष्ठ लेवलला निर्णय होतील आणि उमेदवार ठरवले जातील त्यांच्या पाठीशी आम्ही सगळेजण उभा राहू.
कोल्हापूर उत्तरमधून तुम्ही इच्छुक आहात का आणि लढवणार आहात?
मला राजकीय क्षेत्रात काम करण्याची इच्छा आहे. जर मला संधी दिली, जर मला सांगितलं गेलं तर मी ते करतो.
आमदारकीसाठी तुम्ही इच्छुक आहातच.
मी समाजकार्य करतोय, ह्या संपूर्ण गोष्टीला कुठं तर लोकांकडनं प्रतिसाद मिळालेला आहे, लोकांची कुठंतरी इच्छा दिसते, त्यामुळं माझं नाव आज विधानसभेसाठी चर्चेत आहे. मी जर सांगितलं, मी माझं माझं काम करताय, मी कुठेही कुणाला माझी काय अपेक्षा हे सांगायला सुद्धा गेलेलो नाही आहे. मला जर वरिष्ठ लेवलला जर खासदार साहेबांकडनं आदेश आला तर मी ही जबाबदारी घ्यायला तयार आहे.
Okay, thank you.